नमस्कार मित्रांनो, हा महिंद्रा शक्तीचा Solar Pump आहे. तुम्ही बघू शकता, चक्रीवादळ झालेलं आहे. पालघर जिल्हा, जव्हार तालुका इथे मी साईटवरती आलो होतो. आपल्या शेतकरी बांधवांचे जे Solar Pump बसवलेला आहे त्याची ही अशी दुरावस्था झालेली आहे. पूर्ण वादळी वारा जास्त असल्यामुळे आणि गारांचा पाऊस झालेला आहे, त्याच्यामध्ये सोलर स्ट्रक्चर पूर्ण खराब झालं मित्रांनो, पूर्ण बेंड झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा, अशी अवस्था या स्ट्रक्चरची पूर्ण झालेली आहे. पूर्ण बेंड झालं, तुटलं आहे ते. हे बघा, तुटलेलं बघू शकता तुम्ही. खूप चक्रीवादळासारखे वादळ होतं, चक्रीवादळच म्हणता येईल त्याला. आणि त्याच्यामध्ये हे अशा पद्धतीचे पूर्ण नुकसान झालेलं आहे. SOLAR panel जे आहेत ते पूर्ण फुटलेले आहेत, ते बाजूला केलेले आहे आपल्या शेतकरी बांधवांनी. आणि आता हे जे तुटलेलं स्ट्रक्चर आहे हे सगळं वेगळं करताय आणि एका जागेवर आता ठेवणार आहेत. तर कंपनीला कळवलेलं आहे आणि कंपनीने पंचनामा वगैरे जो बनवायला सांगितलेला आहे ते आता शेतकरी बांधव बनवणार आहेत. तर आपल्याही शेतामध्ये जसं नुकसान होऊ नये यासाठी काळजी घ्या. आता पावसाळ्याचे दिवस येतील, पावसाळ्यामध्ये थोडीशी काळजी घ्या. SOLAR panel, solar structure वगैरे व्यवस्थित राहील याची काळजी घ्या. त्या पद्धतीने उपाययोजना करा, जेणेकरून अशा पद्धतीचं नुकसान आपलं होणार नाही आणि नुकसान झाल्यामुळे आपल्या शेतीला पाणी आपल्याला देता येणार नाही अशी परिस्थिती होणार नाही, यासाठी काळजी घ्या मित्रांनो. धन्यवाद.